अटल बिहारी वाजपेयी हे दुसरे नेहरू होते आणि अटलजी हे नेहरूंचे भक्त होते. जरी आज सध्याचं भाजपचं नेतृत्व हे पंडित नेहरूंवरती रोज चिखलफेक करत असलं तरी अटलजींची ओळख राजकारणातली हे दुसरे नेहरू, <clears throat> काँग्रेसच्या बाहेरचे विरोधी पक्षांचे, आणि स्वतः नेहरू यांनी अटलजींना त्यांची धडाडी, त्यांचं भाषण कौशल्य, त्यांचं भाषेवरचं प्रभुत्व, त्यांच्यातला सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचं त्यांचं नेतृत्व पाहून नेहरूजींनी त्यांना सातत्यानं आशीर्वाद आणि मार्गदर्शन दिलं. राजधर्माचं पालन कसं करावं हे अटलजीकडून शिकण्यासारखं आहे. प्रखर हिंदुत्ववादी असताना सुद्धा हा देश सगळ्यांचा आहे <clears throat> असं मानणारे ते होते. आणि जोपर्यंत अटलजी यांच्याकडे भाजपचं नेतृत्व होतं तोपर्यंत भाजप हा सर्वसमावेशक होता आणि तोपर्यंत भाजपला देश एक आणि अखंड ठेवायचा याच्याविषयी लोकांच्या मनामध्ये विश्वास होता. दुर्दैवानं अटलजी गेले आणि त्यांच्याबरोबर त्यांची ती भूमिकाही संपली. अटलजी यांना बाळासाहेब ठाकरे फार मानत होते. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची जी युती झाली त्या काळामध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्यावर, त्यातले एक प्रमुख शिल्पकार अटल बिहारी वाजपेयी होते. आणि अटलजींचा शब्द जो होता हा बाळासाहेबांसाठी फार महत्त्वाचा ठरत होता किंवा बाळासाहेबांचा शब्द अटलजी मानत होते. असे अटलजी जरी आपल्यात आज नसले तरी आम्हाला आम्ही आणि आम्ही भाजप बरोबर नसलो तरी आम्हाला अटलजींचं स्मरण कायम होतं.
त्याचबरोबर लाडकी बहीणसह मोठ्या योजनांच्यामुळं राज्यावर दोन लाख कोटी रुपयांची तूट निर्माण झाली आहे आणि आता हे तूट भरण्यासाठी कालची अजित पवारांनी बैठक घेतली, त्यामध्ये असं म्हटलं की दारूची दुकानांचे परवाने हे वाढवणं गरजेचं आहे ज्या महसूल वाढीसाठी.
नाही नाही लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये देण्यासाठी ते लाडक्या बहिणींचे भाऊ आणि नवरे यांना दारुडे करणार आहेत. दारू प्या, पंधराशे रुपयासाठी संपूर्ण महाराष्ट्रात दारुडा करण्याचं त्यांचं जर योजना असेल तर ती अत्यंत गंभीर आहे. दारूचं दुकानं वाढवणार, त्यानंतर मी ऐकलं की ड्राय डे कमी करणार, जे काही दिवस हॉटेलमधून, रेस्टॉरंटमधून दारू विक्रीवरती बंदी असते, तर ती बंदी कमी करतायत. त्यानंतर शॉप्स आणि मॉलमधून सुद्धा दारू विक्री करण्यासंदर्भात काही एक प्रपोजल आलेला आहे किंवा घरपोच दारू काही राज्यात आहे, त्या संदर्भात एक काही करून लाडक्या बहिणींना पंधराशे देण्यासाठी घराघरात दारू पोचवा असं एक नवीन विजन यांचं दिसत आहे. म्हणजे बहिणींना पंधराशे रुपये द्यायचे आणि त्या बदल्यात बहिणींच्या घरामध्ये बेवडे दारुडे निर्माण करायचे, नवरे, भाऊ, मुलं, हा अशी योजना पैसे कमवण्याची दिसते आणि ही अत्यंत गंभीर आहे. महाराष्ट्राच्या प्रतिमेला कलंक लावणार आहे. अजित पवारांसारखा नेता हा विचार करत असेल, अजित पवारांसारखा नेता या बाबतीत महसूल वाढवण्यासाठी, तर ते राज्याचं दुर्दैव म्हणायला पाहिजे. जर खरोखर त्याचा विचार करत असतील तर त्यांनी यशवंतराव चव्हाण हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा वगैरे जे नेहमी म्हणत असतात ना, आणि त्यांच्या होर्डिंग्सवर किंवा त्यांच्या कार्यक्रमात शाहू फुले आंबेडकरांचे जे फोटो लावतात ते लावणं बंद केलं पाहिजे.
निकष कठोर केले जाणार आहे आता पाहायला गेलं तर लाडकी बहिणीच्या संदर्भात.
भविष्यात ते अशी योजना बंदही करू शकतात. मी तुम्हाला आता सांगतो, लाखो हजारो कोटींचं ओझं घेऊन आणि त्यात परत भ्रष्टाचाराची लुटमार सुरूच आहे. हे राज्य चालवणं सोपं नाहीये. म्हणजे निवडणुकीच्या आधी कोणते निकष न लावता तुम्ही पैसे वाटलेत मतांसाठी, आणि आता निवडणुका जिंकल्यावर तुम्ही निकष लावताय. हा, आणि त्यात दारू दुकानांचे परवाने वाढवणं हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्यासाठी हे बहिणींनी बहिणींनी आपल्या घरामध्ये कोणतं विष आपण आणतो आहोत पंधराशे रुपयात, याचा आता चिंतन केलं पाहिजे. हे सरकार जे आहे हे खूप चांगल्या मनानं पैसे देत नाही. महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये जो महागाईचा उच्चांक गाठलेला आहे, काल राहुल गांधी मंडईत गेले तेव्हा त्यांनी पाहिलं आणि आम्हालाही समजलं पुरुषांना की जो लसूण चाळीस रुपये किलो होता तो आता चारशे रुपयावर गेलाय. पंधराशे रुपये देता बहिणींना, आणि बहीण जेव्हा थैली घेऊन मंडईत जाते तेव्हा तिची पिशवी परत रिकामी येते. पंधराशे रुपयात काही मिळत नाही.